तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आम्ही गेलो होतो अष्टविनायकपैकी एक असलेल्या लेण्याद्री गणपती म्हणजेच गिरिजात्मक लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर हे जे लेण्याद्री गणपतीचं स्थान आहे ते पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याच्या जवळपास आहे आणि इथे आहेत ना तब्बल अठ्ठावीस लेण्या आहेत आणि त्या अठ्ठावीस लेण्यांपैकी एका लेणीमध्ये ही गणपतीचं गणपतीची मूर्ती आहे. तर इथे जर आलात ना तर इथे तुम्हाला मंदिराच्या पायथ्याशी ऐसपैस अशी पार्किंगची व्यवस्था आहे आणि ही पेड पार्किंग आहे. तर इथे मला वाटतं पन्नास रुपये घेतात पार्किंगसाठी आणि इथे दोन टप्प्यामध्ये पार्किंग आहे. एक खाली जिथे आम्ही पार्किंग केली होती आणि इथे वरती एक पार्किंग आहे आणि इथेच वरच्या पार्किंगच्या इथेच प्रसादालयसुद्धा आहे. म्हणजे इथे तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला जेवण भेटतं. फ्री नाही आहे I think, थोडेफार पैसे घेतात इथे आणि तुम्हाला इथे जेवणाच्या स्वरूपात तुम्हाला प्रसाद मिळून जाईल. आणि इथेच प्रसादालयाच्याच बरोबर बॅक साईडला इथे प्रसाधनगृहसुद्धा आहेत. म्हणजे जर तुम्ही आलात इकडे वॉशरूमसुद्धा असेल तर त्याची व्यवस्था इथे बाजूलाच केलेली आहे. तर इथून ना तुम्हाला जर आपल्यासोबत कोण वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी इथून पालखीची व्यवस्था आहे. पालखीची कॉस्ट अराऊंड फिफ्टीन हंड्रेड म्हणजे पंधराशे रुपयेच आहे. तर वरती ज्या लेण्यांची आहे त्यांची माहिती तुम्हाला इथे पायथ्याला लावलेल्या बोर्डमध्ये तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे लेण्या कशासाठी प्रसिद्ध आहे, तिथे काय काय आहे ते सर्व माहिती तुम्हाला इथे पायथ्याला लावलेल्या केलेल्या या कोरीव काममध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे ज्या लेण्या आहेत ना त्या लेण्यापैकी आठव्या गुहेमध्ये गिरिजात्मकाचे देऊळ आहे आणि या गुहेला गणेश लेणी असे म्हणतात. या वरती मंदिरापर्यंत पोहोचेपर्यंत जवळपास काहीतरी तीनशे सात पायऱ्या आहेत आणि पायऱ्या कमी आहेत, पण तुम्ही वरती पोहोचे पोहोचेपर्यंत तर पूर्ण घाम निघतो, कारण ज्या पायऱ्या ज्या आहेत त्या दगडामध्ये आहेत आणि पूर्ण उभ्या स्वरूपाच्या पायऱ्या आहेत. आणि तुम्हाला वाटेत जाता जाता तुम्हाला माकडसुद्धा भेटतील. तुमच्या हातामध्ये जर खाण्याचे पदार्थ असतील तर ते वरती पोहोचेपर्यंत जपून घेऊन जा, नाहीतर तुम्हाला माकडं जे आहेत ते तुम्हाला म्हणजे ते तुम्हाला काही इजा नाही देणार, पण ते जे खाण्याचा पदार्थ आहेत त्यासाठी ते लोक ते जे माकड आहेत ते जवळ येतात.
तर या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण जे देऊळ आहे ते अखंड दगडापासून बनवलेले आहे आणि हे स्थान जे आहे ते डोंगर खोदून तयार केलेलं आहे. जुन्नर तालुका जो आहे पुण्यामध्ये, तर त्याच्या उत्तरेला हतकेश्वर आणि सुलेमान नावाचे जे डोंगर आहेत त्या डोंगरामध्ये या अठ्ठावीस लेण्या आहेत आणि या अठ्ठावीस लेण्यापैकी एका लेणीमध्ये गणपतीची मूर्ती आहे, म्हणून त्यांना त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असे म्हणतात. तर इथे जे आहे ना, हे जे डोंगर जे आहेत त्यांना त्यांचा जो उल्लेख आहे तो जीर्णापूर्व लेखन पर्वत असा झाल्याचे आढळते. म्हणजे ज्या इतिहासात नोंदी आहेत तर त्या नोंदीमध्ये तर या हे जे पर्वत आहेत त्या पर्व पर्वतांचे नाव जीर्णापूर्व लेखन पर्वत असं आहे. तर इथे तुम्हाला वरती जाण्यासाठी इथे तुम्हाला तिकीट घ्यावी लागतात. तर एजनुसार, एज ग्रुपनुसार इथे तिकीट व्हॅरी करतात. लहान मुलांना फ्री आहे, पंधरा वर्षाच्या जे खालती आहेत तर त्या सर्व मुलांना फ्री आहे आणि पंधरा वर्षाच्या वरती असलेल्यांना पंचवीस रुपये इकडे एंट्री एंट्री फीज म्हणून घेतली जाते. तर इथून वरती जाईपर्यंत पाण्याची वगैरे व्यवस्था इथल्या जे मॅनेजमेंट आहे त्यांनी केलेले आहे. तर वरती जाई जाईपर्यंत पायऱ्या चढेपर्यंत पूर्ण घाम निघतो. पायऱ्या कमी आहेत पण पायऱ्या उभ्या असल्यामुळे थोडा दम लागतो वरती जाईपर्यंत. तर जुन्नर तालुका जो आहे त्या जुन्नर तालुक्यात तालुक्यामध्ये भारतातील सर्वात मोठा बुद्ध लेणी समूह असून तिथे झालेले कोरीव कामाची संख्या तीन जवळजवळ तीनशे पंचवीस आहे. यात चैत्यगृह, विहार, पोडी व लेणी आहेत. यातील प्रमुख बुद्ध लेणी समूह म्हणजे लेण्याद्री बुद्ध लेणी. येथील विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप असून तीन बाजूला वेगवेगळ्या आकाराचे वीस निवास कक्ष आहेत. या विहारात प्रवेशासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्यांचा जिना आहे. जिन्याच्या शेवटी स्तंभ असलेल्या वराड्यांमधील मधल्या दारातून विहार प्रवेश करता येतो. मध्य युगातील सतराव्या शतकातील भिंतीतील दोन निवास कक्ष एकत्र करून भिंतीत कोरलेल्या गणपतीचा आकार देण्यात आला आला आहे. तिथे गिरिजात्मक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. म्हणजे जिथे आपण एंट्री करणार ना वरती तर त्या त्याच्याच बाजूला मोठ्या लेणी आहेत आणि तो पूर्ण एक त्या जवळजवळ अठ्ठावीस लेण्या आहेत आणि त्याच्या बरोबर सेंटरला जे आहे जे गिर त्या त्या लेणीमध्ये गिरिजात्मकाची मूर्ती स्थापन केली आहे.
तर हा जो गणपती आहे गिरिजात्मक गणपती, तो अष्टविनायकांपैकी एक असून गिरिजात्मक नावाने प्रसिद्ध आहे व या लेणींचे नामांतर Lenyadri करण्यात आले. मात्र प्राचीन काळी जेव्हा इथे बुद्ध लेणी कोरण्यात आली तेव्हा याचे काय नाव होते? तर हा एक प्रश्न आहे की तिथे गुंफा क्रमांक चौदा ही एक चैत्यगृह आहे, पण त्याचा मंडप आयताकार असून छत सपाट आहे. चैत्यगृहाला वरांडा असून वरांड्यात एक शिलालेख कोरलेले आहे. हा शिलालेख कपिलाचा नातू व तपसाचा पुत्र असलेला आनंद या भक्ताने चैत्यगृहासाठी दिलेल्या दानाविषयीचा आहे. या गुफांचा काळ साधारण इसवी सन दुसरे शतक आहे. तर या ज्या लेण्या आहेत ना, त्या लेण्यांचं मूळ कपिचित बुद्ध लेणी. तर कपिचित कपिचित म्हणजे काय? कपिचित हा संस्कृत शब्द आहे आणि त्याला कपिचित म्हणजे माकडांचे मूळ स्थान. तर याचे कारण जे आहे ते मूळ कारण म्हणजे या लेणींवर असलेल्या वानरांचा वावर होय. पाली भाषेत कपी म्हणजे वानर किंवा माकड, चित किंवा चिता म्हणजे एकत्रित राहणारे किंवा आवडणारे असा देखील होतो. म्हणजे जेथे वानर एकत्रित राहतात किंवा वानरांची आवडती जागा म्हणजे कपिचित. तर आपण पायऱ्या जेव्हा चढायला चालू करतो ना, तर तिथपासून तुम्हाला वरती माकड दिसायला चालू होतील. तर ते माणसाला इजा नाही करत, पण तुमच्या हातामध्ये जर काही खाण्याच्या वस्तू असेल तर त्या वस्तू घेण्यासाठी ते तुमच्याजवळ येतात. तर तुम्ही त्यांना प्रेमाने दिलीत तर ते तुम्हाला काय हट नाही करणार, पण तुम्ही जर लपवण्याचा प्रयत्न केला तर ते ती वस्तू हिसकावण्याचा प्रयत्न करतील. तर प्राचीन काळापासून इथे वानरांचा वावर असावा म्हणूनच त्या काळी इथे लेणी कोरणाऱ्यांनी किंवा इथे राहत असलेल्या भिक्षू संघाने या लेणी समूहाला कपिचित बुद्ध लेणी असे संबोधले होते. तर इतिहासामध्ये याची नोंद आहे, या लेण्यांची लोन जी नोंद आहे ती कपिचित बुद्ध लेणी म्हणूनच आहे. तर जेव्हा कोविडचा काळ होता तेव्हा इथे तर ये जा बंद होती, तर इथे जे वानर आहेत वानरांसाठी सेपरेट बाहेरून अन्न पुरवठा केला जायचा. तर हे जे समोर पाहताय तर अशाच लेण्या ज्या आहेत त्या आजूबाजूला आहेत. तर आम्ही तर पूर्ण लेण्या तर फिरता नाही आल्या, कारण आम्हाला पुढे प्रवासाला जायचं होतं. त्यामुळे आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. त्या बाजूला असलेल्या जवळच दोन लेण्या आहेत, म्हणजे जिथे गणपतीचं मंदिर आहे तर मंदिराच्याच बाजूला दोन लेण्या आहेत, तर तेवढ्या फक्त आम्ही फिरलो. तर ह्या ज्या पूर्ण द लेण्या ज्या आहेत त्या त्यांचं कोरीव काम जे आहे ते दगडामध्ये आहे. आणि इथे जर तुम्ही पाहिलात ना तर सिमेंट वगैरे असं जॉईंट करून कोणत्याही दगड नाही लावले, तर पूर्ण दगड कोरून इथे लेण्या बनवलेल्या आहेत. तर इकडे कधी आलात ना तर पूर्ण पावसाळ्याच्या सुरुवातीला आलात तर थंड वातावरण असतं, उन्हाच्या वेळेला वगैरे आलात तर पूर्ण तुम्हाला वरती चढेपर्यंत अवस्था एकदम कठीण होऊन जाईल. तर जुन्नर तालुक्यामध्ये आलात ना तर महाराजांचं जन्मस्थान जन्मस्थान जे आहे शिवनेरी किल्ला, तर तो शिवनेरी किल्ला करून तुम्ही Lenyadri आणि ओझर असे दोन अष्टविनायकपैकी जे गणपती आहेत ते गणपती करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. तर तुम्ही नक्कीच इकडे जर आलात जुन्नर तालुक्यामध्ये हे तर हे तीन स्पॉट नक्की करा. एक आपल्या महाराजांचे जन्मस्थान, दुसरं म्हणजे गिरिजात्मक गणपती आणि तिसरं म्हणजे ओझरचा गणपती. तर हे आहेत ना आजूबाजूलाच आहेत, तर तुम्ही इकडे वन डे ट्रिप जरी असेल ना तर तुम्ही इकडे प्लॅन करू शकता. धन्यवाद.